कलेक्टर ऑफिस आला होता तुम्ही काय घडलं काय केलं आम्ही खूप साऱ्या जणांना म्हणजे असं मोठ्या मोठ्या एस पीला डिवाईस पीला कलेक्टरला वगैरे अर्ज दिला होता हा गुन्हा ज्या पोलिसांमुळं घडला ज्या पोलिसांनी माझ्या भावाला प्रवृत्त केलं हे गुन्हा करण्यासाठी त्यांच्या त्यांना म्हणजे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे काहीतरी म्हणून आणि हे अर्ज आम्ही सतरा तारखेला दिला होता आणि त्यामध्ये असं होतं की चोवीस तारखेपर्यंत तुम्ही काही ॲक्शन घेतलं नाही तर आम्ही स्वतःच्या जीवाचं काय बरं वाईट करून घेऊ नांदेडमध्ये कुठेही आत्मदहन करू सक्षमचे मम्मी आणि मी आणि सतरा तारखेपासून ते आज चोवीस तारीख आली शेवटची तरीही आतापर्यंत पोलिसांनी किंवा कोणीही काहीच ॲक्शन घेतलेलं नाही आणि आज बस इथे आमचा शेवट झालेला आहे आणि आज चोवीस तारीख आहे तर आम्ही ते आत्मधन करण्यासाठी आलो आम्ही स्वतःच्या अंगावर पेट्रोल वगैरे टाकून घेतलं स्वतःच स्वतःला म्हणजे काही बरे वाईट करून घेणार होतो तेवढं ते, ते पोलीस मॅडम वगैरे सर वगैरे आले ते लायकीचेच नाही त्या विचार पण ते आले आणि आम्हाला म्हणजे मारहाण केली आणि त्यानंतर जातीवर शिवे सुद्धा केली त्यांनी मॅडमनी पोलीस आहार बोलली आणि मला मारली माझी धरून मारली तुम्हाला कशाचं आंदोलन लागते वगैरे वगैरे हे कोणती पद्धत आहे जातीवर शिव्या देण्याची तर आम्ही कशासाठी आलो तिला माहित तरी आहे का आम्ही कशासाठी आलो तिचा मुलगा गेला असता तर ती बसली असते का तिचा मुलगा किंवा तिचा नवरा तिचा लेकर असं कोणी गेला असत ती बसली असती का बरं असं शांत एवढे दिवस बसली असते का शांत ते एक महिना आज कुठले अधिकारी वगैरे तुला भेटले तुम्हाला इथं कोणी कोणी भेटलं नाही सगळे बसले घोषात आपल्या बायकोच्या पल्लू खाली बसलेले आहेत नुसते त्यांचा लेकरू गेला असता मोठ्या मोठ्या कोणत्या लोकांचं लेकरू गेला असतं की ना आता पण काही ना काहीतरी ऍक्शन घेतली असते तर सक्षम काय गरीब बिचारा त्यांना असं कशामध्ये नाही काही नाही तरी ते ऍक्शन घेत नाहीत ना वाले आहेत ते बोलते नाही पोलिसांवर अच्छा आज कारवाई झाली पाहिजे आणि आम्ही उद्यापर्यंत वगैरे काही थांबणार नाही आज बाराच्या पहिले आम्ही स्वतःला कुठे ना इथं आम्हाला रोखले त्यांनी तर काय झालं आम्ही कुठे ना आमी, आमी, आम आम कुठे आत्मधन करू इथून जाऊ आम्ही थोडी म्हणजे हमेशा पिछावर राहणार वगैरे आम्हाला हमेशा कुठेही रोखणार थोडी आजच्या रात्री बाराच्या पहिले आम्ही स्वतःला काय ना काहीतरी करून घेणार तुम्हाला ना, चान्स नाही देणार उद्यापर्यंत हमेशा आणि याचे जिम्मेदार तेच असतील ज्यांच्या ज्यांना आम्ही अर्ज दिला होता पोलिसांवर कारवाई करा म्हणून सक्षमची मम्मी धीरज कोमुलवार आणि माही दासरवार

सक्षम गेला दुसरा सक्षम गेला नाही पाहिजे पोलीस वाल्यावर कारवाई झाली पाहिजे मया सक्षमला न्याय पाहिजे न्याय पाहिजे आमच्या सक्षमला ला पोलीस वाल्याला गिरफ्तार केलं पाहिजे त्याला सजा पाहिजे त्याला तुम्हाला कारवाई करायची नाही तर करू नका मग आमचे दोघीच मेलेलं तोंड बघू शकता याची जिम्मेदार फक्त ते असतील ज्यांना कोणाला आम्ही अर्ज दिलेला आहे डीएसपी भी मान हलवलू पाहिला आणि बसायला आहे डीएसपी